माझी भूमिका एवढंच आहे, तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही आहे. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार. पण मी दोन हजार चौदाला सतराला बघितलं आहे, दोन हजार चौदा सतरा सोडा, मी कोविड काळात बघितलं आहे, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे हे भीषण एक आजार आला आहे आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तर मला वाटतं की त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
सर, मीडियासमोरच बोलू नका, सगळ्या गोष्टी मीडियासमोरच
अनेक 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 कौटुंबिक
तुमचीही मनापासून इच्छा आहे एकत्र आले पाहिजे.
बोलल्या जातात. कुठे ना कुठे प्रस्ताव जो असतो, जो लेटर असतो, प्रस्ताव असतो, एकमेकाला भेटणं असतं. कारण एकीकडे वक्तव्य राजसाहेबांनी जे केलं ते इंटरव्ह्यूमध्ये केलेलं
मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात.
ते होताना दिसत नाही का तुम्हाला?
त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे मी तुमच्यासमोर येऊन काही होणार नाही आहे. आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलतायत सकाळी उठून ते को कोणाला फसवताय तुम्ही? मग ते दोन भाऊ आहेत, ते बोलतील ना एकत्र.
तुमची मनापासून
यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा
जे यायचे
इच्छा आहे.
का मग? यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा का?
कोणीही घ्यावा, मी नाही घेऊ शकत.
अमितजी, जे विरोधक आहेत ते असं म्हणतायत की जो दोन्ही ठाकरे जरी एकत्र आले तरी आमच्या किंवा इतर पक्षावर कोणताही परिणाम होणार नाही, शून्य आहे. कसं पाहता?
नाही, मी जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर मी वक्तव्य करणार नाही.
पण तुमची तुमची इच्छा आहे का एकत्र यायला?
तुमची काय इच्छा आहे?
आम पत्रकारांची इच्छा नाही सांगू शकत.
तुमची इच्छाच नाही आहे.
पत्रकार कसं काय इच्छा सांगू शकत?
मग माझी पण माझी राजसाहेबांची जी इच्छा आहे ती माझी इच्छा आहे.